Shri Swami Samarth. मित्रांनो, तांदळाच्या डब्यात ठेवा ही वस्तू आणि 7 दिवसात चमत्कार बघा, अचानक धनलाभ होईल. श्री स्वामी समर्थ. काही वेळा आपण खूप मेहनत करतो, नोकरी असो, व्यवसाय असो, आपण अगदी मन लावून करतो, व्यवसाय चिकाटीने करतो, तरी आपल्याला आपल्या नोकरी व्यवसायात यश येत नाही, नोकरी वाढत मिळत नाही, तर व्यवसायात नीट चालत नाही. अशा वेळी आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरी पैशाची कमतरता असेल तर अशांतता वाटते, घरातल्या लोकांची चिडचिड वाढते, घरातील शांतता नाहीशी होते. या समस्येवर मात करण्यासाठी स्वामी म्हणतात, आपण हा घरगुती उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश, नोकरीत वाढती होईल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला धनाची प्राप्ती होईल. त्यामुळे तुमच्या घरात सुख शांती नांदेल, घरातील सर्व लोक आनंदाने राहतील, भांडण तंटा मिटतील. चला तर मग पाहूया काय आहे तो उपाय. तर यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. आपल्या सर्वांच्या घरात तांदळाचा एक डब्बा असतो. त्याच तांदळाच्या डब्यामध्ये ठेवा ही एक वस्तू. 7 दिवसांमध्ये तुम्हाला चमत्कार दिसून येईल आणि धनप्राप्तीची प्रचिती येईल. तुम्हाला अचानक धनलाभ देखील होईल. चारही बाजूने पैशाचा पाऊस पडेल. मग उपाय केल्यावर तुम्ही बघाल की तुमच्या घरात धन येईलच, पण धन संपत्तीबरोबर सुख समाधानसुद्धा ही ज्यांच्याकडे धन पैसा ऐश्वर्य पटकन येतं त्या ठिकाणी त्या तिथून सुख शांती पटकन निघून जाते. एकमेकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात, वादविवाद वाढतात. पण हा उपाय केला की तुमच्या धनासोबत सुख शांती व समाधान कसे काय याबद्दलचा उपाय आज आपण पाहणार आहोत. हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. दररोज जरी हा उपाय केला तरी चालेल. कोणी हा उपाय कोणीही करू शकतो. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही दररोज देखील हा उपाय करू शकता. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही घरात ज्या डब्यात तांदूळ साठवून ठेवतात, तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला खडी साखर ठेवायची आहे. प्लॅस्टिकच्या पिशवी खडी साखर ठेवून ती पिशवी देखील तुम्ही त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा एखादी चांदीची वाटी असेल तर त्या देखील तुम्ही खडीसाखर ठेवा. खडीसाखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह असतो त्या त्यामुळे तुमच्या घरात वैभवाची वर्षाव होतो. तसेच तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी जोडलेला आहे, ज्यांचा प्रभाव मनुष्यावर, शरीरावर व मनावर पडत असतो. मनाला शांत करत असतो. यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. स्वामी म्हणतात, ज्या क्षेत्रात प्रगती करायची असेल त्या क्षेत्रात तुमचं मन लागेल. अनेक वेळा असं होतं की आपलं मन व्यापार धंद्यात, नोकरीत लागत नाही. जिथे पैसा येणार आहे तिथेच तुमचं मन लागत नाही. अशा वेळी शुक्रवारच्या दिवशी थोडीशी खडी साखर जर तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये ठेवली तर काही दिवसाचा तुम्हाला फरक जाणवेल व तुमच्या घरात पैसा यायला लागेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि हो, आमचं स्वामी समर्थ मराठी हे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.